नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती सावनेर या ठिकाणी 1500 क्विंटल आवक आलेली, जास्तीचा दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही 7100 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली 2000 क्विंटल, जास्तीत दर आहे 7565 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी आवक आलेले 502 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7050 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 291 क्विंटल, जास्तीत दर आहे 7100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. बघा, तसेच पुढील बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी आवक आलेली 317 क्विंटल, जास्तीत दर आहे 7750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल, जास्तीत दर आहे 750705 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल.